फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलास्य मनोरथाः. तर देवा, त्याचप्रमाणे आज महादेवतांच्या चरणाकडे समस्त अं, शिक्षण संस्था आणि पदाधिकारी आणि सर्व समस्त अं, विद्यार्थ्यांना पूर्णतेन करून घ्या. याला लागणारं जे काही योग्य असं असलेलं मार्गदर्शन महादेवतांच्या पूर्ण कृपा आशीर्वादात प्राप्त करून सर्वतोपरी राखण रखवाली करा, सांभाळ करा, उत्कर्ष करा, कल्याण करा, यश द्या आणि बरं करा. सर्वेभ्यो परिवाराणां तथा च विशेषता अस्मिन् पाठशाला निर्माण कर्तु कर्तु प्रीत्यर्थं पूर्णानाम्नि शिलाया पूजनं स्थापनं करिष्ये.
परिवाराणां तथा च विशेषता अस्मिन् पाठशाला निर्माण प्रीत्यर्थं पूर्णानाम्ने शिलाया पूजनं स्थापनं
तत्र आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपते कालोद्भव पुष्पं समर्पयामि. महागणपतये नमः. धूपं महागणपतये नमः. धूपं समर्पयामि. महागणपतये नमः. दीपं महागणपतये नमः. दीपं समर्पयामि. महागणपतये नमः. नैवेद्यार्थे रम्भाफलनैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. महागणपतये नमः. नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. मध्ये पानीयमुद्राविष्णु सर्वं चंद्रमंडल संकाशं सर्वदेव प्रियं दधि स्नानार्थं प्रयच्छामि. ग्रहाण परमेश्वरो. दधि स्नानं समर्पयामि. आज्यं श्राण महाराज यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं परमं पवित्रं स्नानार्थं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. धृतस्नानं समर्पयामि. शर्करा पंचामृतस्नानं समर्पयामि. पाणी शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. कर्पूरेला सुगन्धिं द्रव्यसहितं गन्धोदकं मया दत्तं स्नानार्थं प्रीत्यर्थं प्रतिगृहीतां गन्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. पंचामृतपूजार्थे गन्धपुष्पं समर्पयामि. पाणी संस्थापितो धूपं दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे पंचामृतनैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. हस्तपटे रम्भाफलनैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. मध्ये पानीयमुद्राविष्णुस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे फुगीफलताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. फलार्थे नारिकेलफलं समर्पयामि. फलार्थे नारिकेलफलं नानाविधधरणैर्विद्युदग्निस्तथैव च त्वमेव सर्वज्योतिषि आर्तेक्यं प्रतिगृह्यतां.
पूर्णानाम्नी शिलाय नमः. दीपं समर्पयामि. नमः कंचनकं चैवं सप्तधान्यं प्रक्षिपाम्यहं. पूर्णानाम्नी शिलाय नमः समर्पयामि.
त्यांना भरपूर केलेली असत.
कनकं कुलिशं नीलं पद्मरागोऽथ मौक्तिकम् एतानि पञ्चरत्नानि शिलेऽस्मिन् प्रक्षिपाम्यहं. पूर्णानाम्नी शिलाय नमः. पञ्चरत्नानि समर्पयामि.
पुढे राम फोटो
होऊ दे ना.
पाणी.
आता जाऊ दे बरं. हा
सोळा
श्याम श्याम पाय पड.
असलेल्या पाठशाळेच्या बांधकामाला सुरुवात केलेली आहे आणि त्या प्रित्यर्थ पूर्णानाम्नी शिलेचं पूजन अर्चन करून या ठिकाणी स्थापन केलेली आहे. पुढे ही जाऊन असलेली इमारत व्यवस्थितरित्या बऱ्या भाषेत म्हणतात अशी उभी करून घ्या. याला चांगल्या तऱ्हेची कलाकुशलता प्राप्त होऊन चांगल्या तऱ्हेची सुशोभिवंत अशी पाठशाळा निर्माण होईल अशा तऱ्हेचा भगवंता तुझा पूर्ण कृपा आशीर्वाद ठेवून असलेल्या सगळ्या नडीझडीचा बंदोबस्त करा. त्याचप्रमाणे या स्थळामध्ये जो का असलेला वडाचा वृक्ष आहे त्या ठिकाणी काहीतरी ही इमारतीचं काम करत असताना काही दुखापत वगैरे किंवा झालेली असेल किंवा होईल तर त्या संदर्भामध्ये कसल्या तऱ्हेचा पुढे त्रास न उत्पन्न होता चांगल्या तऱ्हेनं असलेल्या ह्या इमारतीचं व्यवस्थितरित्या बांधकाम करून घ्या आणि पूर्णपणे या असलेल्या विषयासंदर्भात ज्या ज्या नवीन नवीन संकल्पना घेऊन पुढे सरतील त्याच्या साकारणे होऊन पूर्णपणे आशीर्वाद प्राप्त झाला आणि व्यवस्थितरित्या ह्या सर्व गोष्टी परिपूर्ण करून घेतल्या अशा तऱ्हेचा आशीर्वाद ठेवून सगळ्यांचा सांभाळ करा, उत्कर्ष करा, कल्याण करा, यश आणि बरं करा.
आयज आमी श्री कमलेश्वर हायस्कूल पेठेचावाडा हांगा पायाभरणी समारंभ नवीन इमारत विस्तारीकरणाचो ह्या खातीर सगळे जमलेले आसा आनी आत्ताच आमी भूमी पूजन आनी पायाभरणी अश्यो दोनूय गोश्टी केल्ल्यो आसा. खरें म्हणजे ही जी शाळा हांगा आसा ही आमच्या श्री कमलेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेन एकोणिशे चौऱ्यात्तर ह्या सालांत सुरू केल्ली आनी ह्या बिल्डींग सद्या जी आसा तिचें काम जें आसा इमारतीचें हें एकोणिशे अठ्ठ्यात्तर सालांत जाल्लें आनी अठ्ठ्यात्तर एकोणऐंशीक ह्या नवीन इमारतीत हे वर्ग सुरू जाल्ले आनी ताच्या नंतर जवळ जवळ आतां सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्सां जाल्लीं आसत आनी ताच्यामुळे काही भाग जो आसा तो काही भाग ह्या अठ्ठेचाळीस वर्सां नंतर ताची दुरुस्ती करप आनी ह्या इमारतीचें विस्तारीकरण करप, म्हणजे एक्सटेन्शनय आसा हांगा आनी रिपेरय आसा, मेंटेनन्सय आसा, अशे दोन तीन विशय लक्षात घेवन हांगा प्राथमिकता दिवन ह्या इमारतीचें काम विस्तारीकरणाचें आज आमी सुरू केल्लें आसा. आमच्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्याम शेटये सपत्नीक आयज तांच्यांनी पूजन केल्लें आसा आनी आयज हें काम सुरू जाता आनी आमची अशी अपेक्षा आसा की येणाऱ्या एक वर्षभरांत हें काम पूर्ण जातलें आनी आमच्या हांगाचे जी भुरगीं आसात ह्या भुरग्यांक ह्या नवीन विस्तारीकरण केल्ल्या इमारतीत तांकां नवीन जे आतां राष्ट्रीय शैक्षणीक धोरण आसा ते लक्षात धरून हाची निर्मिती आमी करतात.
आमचो ग्रामदैवत आमचे कमलेश्वर आनी ह्या कमलेश्वराच्या नांवान चलपी ही संस्था आज शंबर वर्सां ताणें कंप्लीट केल्यात आनी फुडल्या शंबर वर्सांचे विजन घेवन आमी आतां फुडें सरल्यात. जी फाटलीं शंबर वर्सां संस्थेक जाल्यात ती फाटले शिक्षण पद्दतीन जाल्यात, पण आतां फुडले जी शंबर वर्सां आसात ते फुडल्या वर्साची शिक्षण पद्दती जवळ जवळ कंप्लीटपणे वेगळ्या पद्दतीची आसा. टॅक्निकल ताका आधार आसा, त्या टॅक्निकल आधाराचेर ती फुडली जातली आनी तशें विजन तशें कल्पना धरून आमी हांगा हे बिल्डिंगेचो आमी एक विस्तार करपाचो प्रयत्न करत चल्ला आमचो. हो विस्तार करतना आमी जी एन ई पी राष्ट्रीय शैक्षणीक धोरण हो जो विशय एक आसा आनी ह्या देशान जी ती ही संकल्पना चल्ल्या एन ई पीची ती रोजगारभिमुख अशी आसा की रोजगाराशी संबंदीत अशी आतां शिक्षण पद्दती सुरू जाल्ली आसा आनी ह्या वर्सा पासून आमी त्या दृश्टीन प्रयत्न चल्ल्यात. जे ह्याच्यासाठी जे अधिकारी जे आसा वयल्या पदाचे, शिक्षण खात्याचे अधिकारी, राजकीय आमचे नेते हांचो आमी आदर घेतला. हांच्या कडेन आमच्या सद्या चर्चा सुरू आसा आनी ह्यो टॅक्निकली ज्यो गोश्टी आसात आतां हेच्या फुडें त्यो कशा पद्दतीन फुडें व्हरप शक्य आसा हेचो आमी विचार करतले. तांचो तांचें मार्गदर्शन आमी घेतले वरिश्ठांचे आनी ही आमची जी संस्था आसा त्या फुडें नवीन ह्या शंबर वर्सांक टॅक्निकल पद्दतीन आमी फुडें व्हरपाचो आमी प्रयत्न करतले.
श्रीदेव कमलेश्वर शाळेश्वर रघु गोनशेट यांना वंदन करून आज खरोखरच मी भाग्यवान आहे की माझ्या आयुष्यात मी ज्या शाळेमध्ये शिकलो, ज्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे, त्या शाळेमध्ये मला आज नवीन इमारत आणि अगोदरची इमारत जरा दुरुस्त करून पुढील शंभर वर्षाची योजना करून आम्ही ही नवीन इमारतीचा शिलान्यास करण्याचं आज माझ्या भाग्यात आलेलं आहे. खरोखरच अतिशय आनंद वाटतो की कोरगावसारख्या गावात जन्माला येऊन इथं ह्या शाळेने मला शिक्षण दिलं, शिक्षकांचं आजपर्यंत मार्गदर्शन माग लागलं आहे. तसंच संस्थेतील जे सभासद आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे यांच्या आशीर्वादाने आणि वरदहस्त अशा काय म्हणतोय आपण ते की माझ्यावर विश्वास ठेवून जी मला त्यांनी आज ह्या कार्यासाठी जो पुढाकार घेऊन पुढे जाण्यासाठी जो मार्ग केलेला आहे त्या मार्गाचं मी अवश्य साध्य करून सर्व भावी पिढीतील मुलांना आणि आत्ता असलेल्या मुलांना, शिकत असलेल्यांना ह्या इमारतीचं बा बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करून फक्त माझं मार्गदर्शन असणार, थोडी मदत असणार, पण मला खात्री आहे माझ्यावर विश्वास ठेवून या गावातील, ह्या पेडणे तालुक्यातील, गोव्यातील आणि संपूर्ण भारत देशातील जनता ह्या इमारतीसाठी आपला थोडं थोडा न थोडं खारीचा वाटा देऊन ही इमारत आम्ही लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत.
खारीचा वाटा.
ते मूल ह्या शाळेमधून शिकून गेलेले आहेत, त्याचे पालक असोत, गावातील लोक असो आणि आमचे हितचिंतक असो, यांच्याकडून आम्ही दान घेणार आहे आणि ह्या दानाच्या मार्फतच आम्ही ही इमारत लवकरात लवकर बांधणार आहोत. पुन्हा एकदा सर्व एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर, संस्थेचे मेंबर, गावातील लोक, पालक, शिक्षक आणि मुलांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने पुन्हा आम्ही सर्व मिळून ही कमळेश्वर हायस्कूल पेठेच्या वाड्याची इमारत लवकरात लवकर पूर्ण करून उभी करूया. तसेच तुम्हाला सांगायला अतिशय आनंद वाटतो की दोन दिवसापूर्वीच आम्ही ह्या इमारतीची घोषणा करून अवघ्या एक दिवस मध्ये गॅप ठेवून हे इमारतीचा शिलान्यास घालण्याचं एवढं स्वप्न साकार झालंय. खरोखरच देवाची कृपा आहे आमच्यावर, सर्व संस्थेच्या सभासदावर, संस्थेवर, एक्झिक्युटिव्ह कमिटीवर. असाच श्रीदेव कमळेश्वर शाळेश्वर रघु गोनशेठ भूमिका द्वारपालाने आशीर्वाद ह्या पुढे ठेवून आम्हा सर्वांना एकत्रित करण्याचा एकच मी देवाकडे मागतोय. धन्यवाद.